शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची बदली विना अनुदानित वरून अनुदानित पदांवर करण्याच्या संदर्भात नेहमीच चर्चा होत असते. या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालयाचा एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय नुकताच आलेला आहे. हा निर्णय काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. दैनिक लोकमतच्या सौजन्याने आजची ही महत्त्वाची बातमी आपण जाणून घेणार आहोत. दैनिक लोकमतच्या मुंबई आवृत्तीमध्ये पान क्रमांक 9 वर 25 फेब्रुवारी 2025ला आलेली ही एक महत्त्वाची बातमी आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. दैनिक लोकमतमध्ये आलेल्या या बातमीचं शीर्षक आहे, त्या शिक्षकांची बदली शिक्षणाधिकारी स्तरावरच. औरंगाबाद खंडपीठाचा निर्णय, शिक्षकांना दिलासा. लोकमत न्यूज नेटवर्कच्या सौजन्याने आता आपण ही बातमी जाणून घेऊया. अहिल्यानगरवरून ही बातमी आहे. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची विना अनुदानित पदावर अनुदान पदावर बदली करण्याचे अधिकार मंत्रालयाच्या ऐवजी शिक्षणाधिकारी व उपसंचालक स्तरावर देण्याचा महत्त्वपूर्ण निकाल औरंगाबाद खंडपीठाने दिला. त्यामुळे मंत्रालय स्तरावरील चक्रा थांबून शिक्षकांना दिलासा मिळाला आहे. याबाबत शिक्षक भारती संघटनेच्या विना अनुदान विरोधी कृती समितीच्या राज्याध्यक्षा रुपाली कुरुमकर यांनी औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली होती. पूर्वी खाजगी शिक्षण संस्थांमध्ये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची विना अनुदानित किंवा अंशतः अनुदानित तुकडीतून अनुदानित तुकडीत बदली केली तर त्याला उच्च न्यायालयाची परवानगी घ्यावी लागत होती. त्यात शिक्षकांचा वेळ, पैसा जात होता. ही गैरसोय लक्षात घेता 29 एप्रिल 2024 रोजी शिक्षण विभागाने आदेश काढून अशा बदलीचे प्रस्ताव मंत्रालयात शिक्षण विभागातून मंजूर करण्याचा निर्णय घेतला. शिक्षण विभागाच्या या आदेशामुळे विना अनुदानित पदावर काम करणाऱ्या शिक्षकांना दिलासा मिळाला, परंतु मंत्रालय स्तरावर प्रस्ताव मंजुरीस वेळ जात होता. तसेच महाराष्ट्र शाळा कर्मचारी सेवा शर्ती अधिनियम 1977 व नियमावली 1981 मधील बदली संदर्भात नियम 41 अ चे उल्लंघन होत होते. त्यामुळे कुरुमकर यांनी खंडपीठात याचिका दाखल करून विना अनुदानित ते अनुदानित बदलीचे मान्यता प्रस्ताव मंत्रालयाऐवजी शिक्षणाधिकारी उपसंचालकांना द्यावेत अशी मागणी केली होती. त्यांच्या बाजूने खंडपीठाने 3 फेब्रुवारी 2025 रोजी निर्णय दिला आहे. 4 आठवड्यात बदलीला मान्यता द्या. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे विना अनुदानित ते अनुदानित बदली प्रस्ताव शिक्षणाधिकारी तसेच उपसंचालक स्तरावरून मंजूर करावेत. तसेच बदली प्रस्ताव दाखल झाल्यापासून 4 आठवड्यात त्याला मान्यता द्यावी असेही न्यायालयाच्या आदेशात म्हटलेले आहे. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दैनिक लोकमतच्या माध्यमातून आज आपण एक महत्त्वाची बातमी या ठिकाणी जाणून घेतलेली आहे. सदर बातमी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.